न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
ही निवडणूक नसून फतवा विरुद्ध भगवा अशी धर्माची लढाई आहे. अशा प्रवृत्तींना गाडा असे परखड मत अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी राहुरी तालुक्यातील पाथरे गावात हजारोंच्या संख्येने उपस्थित झालेल्या भरगच्च सभेत मांडले. आपल्या अर्ध्या तासाच्या घणाघाती भाषणात ते पुढे म्हणाले की आपल्याला डोक्यावरील टोपलीसाठी मतदान करायचे की कपाळावरील टिळा वाचवण्यासाठी मतदान करायचे आहे, यावर आता शांत डोक्याने विचार करायची वेळ आली आहे. शत्रू त्यांच्या मनसुब्यात काँग्रेसच्या पाठबळावर आजपर्यंत यशस्वी होत आला आहे. यापुढे असे मनसुबे ठेवून राहणाऱ्यांचे खुबे मोडण्याची ताकद हिंदू धर्मियांच्यात तयार होणे गरजेचे आहे. राजकीय स्वार्थासाठी मतदारांना व्यसनाधीन करून लालच देऊन विरोधक प्रचारसभा घेत असतील, पण आज पाथरे गावात या सभेला आलेल्या माझ्या माता भगिनी बंधूंनीच माझी निवडणूक हाती घेतली आहे. त्यांचा भाऊ मुलगा समजून प्रत्येक मतदार आज कामाला लागलाय. त्या कामाची परतफेड मी माझ्या कामातून दाखवून देईल असा विश्वास यावेळी सागर बेग यांनी उपस्थित ग्रामस्थांना दिल्याने प्रचंड टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. पाथरे गावातील वयस्कर ग्रामस्थ आणि बाबरी पाडणारे प्रभू श्रीराम भक्त कारसेवक सकारी महाराज जाधव, बाबासाहेब नाईक, आप्पासाहेब जाधव, बाळासाहेब पवार आणि ज्ञानेश्वर कलंके यांनी या सभेस उपस्थिती दाखविल्याने सभेला महत्त्व आले. या कारसेवकांची सभेला उपस्थिती म्हणजे प्रभू श्रीरामांचा आशीर्वादच समजला जात आहे. पाथरे गावातून बेग यांना मोठ्या मतांनी मताधिक्य देण्याचा यावेळी ग्रामस्थांनी निर्णय घेतलाय. गाव तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला जाणार असून पाथरे गावकऱ्यांनी पुतळ्याची केलेली मागणी यावेळी सागर बेग यांनी मंजूर करत पुतळा बसवण्याचा शब्द ग्रामस्थांना दिल्याने ग्रामस्थांनी टाळ्यांच्या गजरात निर्णयाचे स्वागत केले. तर छत्रपतींच्याच राज्यात पुतळा बसवण्यासाठी परवानगी घ्यावी लागते ही शर्मेची बाब असल्याचे बेग यांनी यावर नाराजी व्यक्त केली.
जसं आता आपल्याला काही बोलले होते माग एक उठून का इथं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीचं आपण पहिल्यापासून ठरवलंय, गाव तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा बसलाच पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये एक गुंठा जमीन आपल्याला आपल्या ताब्यात नव्हती, त्या महाराष्ट्राचा पूर्ण महाराष्ट्र हिंदवी स्वराज्य जिंकून देणारे आपल्या छत्रपती शिवरायांची मूर्ती बसायला आज परवानगी घ्यावी लागती, ही खूप शर्मेची बाब आहे आपल्या सर्वांसाठी. आमच्या इथं 35 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा लढा चालू आहे. कुठलाही काँग्रेसी राष्ट्रवादी आमदार त्याच्यावर बोलत नाही. का बोलत नाही? का ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक त्याच्या समोर मुसलमान राहतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती जर छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसवली तर ते नाराज होतील.
त्यामुळे मूर्ती बसवली जात नाही. तर आपले सर्व मुद्दे फक्त हिंदुत्व राहणे आहे. विकासची बाब, जे 32 गाव आपल्या 32 गावामध्ये कुठलाही नेता येत नाही, कुठलाही नेता विकास करत नाही, रस्ते करत नाही, याच्यावर आपलं पहिले लक्ष राहणार आहे. माझ्या संपर्कामध्ये अनेक मंत्री आहेत, अनेक नेते आहेत. आणि आता जर बघितलं आपण रणछोडदास सारखे साहेब आपल्या सोबत आहे आणि जिंकल्यानंतर तेच माझ्या सोबत राहणार आहे आणि मग रस्ते कसे नाही होणार हो? आपलं जर आपण सगळ्यांनी पॉम्पलेट बघितला तर पहिले आपण सर्व गावागावांमध्ये गाव तालीम करणार आहे, हे पॉम्पलेट मध्ये मी लिहिलेलं आहे. आणि दुसरं, आपल्या पोरांनी व्यसन मुक्त कसं राहायचं हे बघायला पाहिजे. प्रत्येक पोरांनी नशा सोडायला पाहिजे. खूप तुमचा टाइम घेतोय, पण काही काही गोष्टी गरजेच्या राहतात, सांगावं लागतं. आज जर आपल्या इथे गुटखे जर बघितले तर आपल्या नगर जिल्ह्यामध्ये जेवढा गुटखा ट्रान्सफर होतो, पहिला बनतो मुकुंदनगरमध्ये, दुसरा बनतो वार्ड नंबर 2 मध्ये. अनेक ठिकाणी अशा अशा द्रव्य त्याच्यात टाकले जातात ज्यांनी तुम्हाला तोंडाचा कॅन्सर लवकर होतो. हे सगळं सोडायला पाहिजे. दारू इलेक्शनची कुणी पिऊ नका, आपल्याला कळकळीची विनंती करतो, कारण ही दारू 30-30 40-40 रुपयामध्ये बनणारी बॉटल आहे, त्याच्यावर किंमत 200-250 रुपये. सगळी दारू डुप्लिकेट आहे. ज्या घराचा पूर्ण परपंच त्या माणसावर असेल, जर तो दारू पिऊन मरत असेल तर परपंचाचं काय होतं हे त्या प्रपंचाला माहिती आहे. आपण सर्वांनी व्यसन मुक्त राहून जर धर्माची रक्षा करायची असेल, आपल्या समोर आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. असा महाराज होता आपला राजा असा होता का ज्यांनी कधी कुठलंही व्यसन तर नाही केलं नाही, पण त्यांच्या समोर कुठली बाई सुद्धा नाचवली नाही, असा इतिहास आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. आणि त्याच Maharahashtra त आज आपण धर्मासाठी लढून मरण्यापेक्षा दारू पिऊन कुठल्या कुठल्या तरी गाडीच्या खाली येऊन कुत्र्यासारखं मरतोय, हे सगळं बदललं पाहिजे अशी आपल्या सर्वांना विनंती करतो.
जय श्रीराम. आमदार झाल्यानंतर सुद्धा रात्री बेरात्री कोणी दार वाजवलं तर तो लगेच निघायचा आणि त्या माणसाला त्या ठिकाणी न्याय द्यायचा. तर आपल्या श्रीरामपूरचा अनिल भैया सागर भैया झाल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी मला खात्री वाटते. ही विजयी सभा आहे असं आपण समजूया. आज कार्तिकी एकादशी आहे. या पवित्र दिवशी आपल्या हिंदू धर्माची शपथ घेऊन, आपल्या प्रभू श्रीरामचंद्राची शपथ घेऊन, एक शपथ घेऊन या ठिकाणी उठायचंय की सागर भैयाला आमदार केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. इथं आलेल्या सर्व माता भगिनी आणि सर्व बांधवांना, तरुण मित्रांनी तर ही निवडणूक हातात घेतलेलीच आहे, ते सांगायची गरजच नाही. परंतु आता इथे आलेल्या सर्व तरुण मित्रांनी, प्रौढ माणसांनी प्रत्येकाने 10-10 5-5 मतांचं आपल्याला मतांमध्ये आणखीन वाढ झाली पाहिजे अशा पद्धतीने प्रत्येकाने प्रयत्न करा. आणि येत्या 20 तारखेला सागर भैयांची निशाणी आहे भालाफेक, भाला फेकणारी तरुणी, भाला फेकणारी महिला, अनुक्रमांक आहे 15, त्या चिन्हाचं समोरचं बटन दाबा आणि एक हिंदुत्ववादी आमदार आपल्या shrirampur तालुक्याला द्या.
मला फक्त तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की ही भूमी कोणाची आहे? छत्रपती शिवाजी महाराजांची आहे ना? प्रभू रामचंद्रांची आहे ना? धर्मवीर संभाजी महाराजांची आहे ना? महाराणा प्रतापांची आहे ना? पृथ्वीराज चव्हाणांची आहे ना? तर औरंगजेबाची, अकबरची आणि अब्दुल्याची भूमी कोणाची? ही भूमी जर प्रभू रामाची, कृष्णाची, छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची, महाराणा प्रतापांची, पृथ्वीराज चव्हाणांची असेल, वीर एकलव्याची असेल, आंबेडकरांची असेल, तर मग श्रीरामाचं नाव असलेल्या मतदारसंघाचा आमदार अब्दुल्ला अकबराचं नाव घेणारा आणि त्यांचा जातणारा हवा का हिंदूंचा हवा?
तमाम हिंदू बांधवांनो, मैथिली दत्तात्रय सूर्यवंशी इथं तुम्हाला जय श्रीराम. 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूंना एकटा झुंजतो तो बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो तो तानाजी. ढाण्या वाघाला सामोरं जातो आणि उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बांधतो त्यांचं नाव शिवाजी, त्यांचं नाव शिवाजी. म्हणून अरे बघा हिंदूंना, बघा महाराजांच्या मावळ्यांना, बघा काय चाललंय आपल्या या हिंदू राष्ट्रात. जे आपल्या गाईला हलाल करून मारतायत, जे हिंदू मुलींचे 35 तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवताय, जे आपल्या दैवतावर दगडफेक करतायत, जे आपल्या गाया बहिणींवर बलात्कार करतायत, जे महाराजांचे गडकिल्ले नासवतायत आणि त्याच लोकांना तुम्ही डोक्यावर घेऊन मिरवता. विचार करा, विचार करा, नाहीतर बांगलादेश, काश्मीर, केरळ या देशांसारख्या परिस्थिती आपल्या महाराष्ट्राची झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या हिंदू धर्मासाठी, आपल्या भूमिपुत्रासाठी, सागर भैया बेग यांच्यासाठी. हिंदू नेता स्वतःच्या घरात नाही तर दुसऱ्याच्या दारात शोभून दिसतो, तसे आपले सागर भैया. आता फक्त भैयाच पाहिजे. कुठे अन्याय झाला तर सागर भैया आठवतात, कुणी मारहाण केली की सागर भैया आठवतात, जिहाद्यांनी दादागिरी केली की भैया आठवतात, धर्मांतर झालं की भैया आठवतात, रक्त पाहिजे असलं की भैया आठवतात, फसवणूक झाली की भैया आठवतात. मग अन्याय झाल्यावर सागर भैया आठवतात, तसे मतदान करताना देखील सागर भैयाच आठवा.
हिंदूंना आता वेळ आली आहे हे दाखवून द्यायची. जर अख्खा हिंदू एकवटला तर एका कट्टर हिंदू वाघाला सुद्धा निवडून देऊ शकतो हे दाखवून देण्याची आता वेळ आली आहे. अगर हुआ मेरे धर्म पर घात तो मैं प्रतिघात करूंगा, अगर हुआ मेरे धर्म पर घात तो मैं प्रतिघात करूंगा, मैं हिंदू हूं, मैं हिंदुत्व की ही बात करूंगा. ह्याच वाक्याप्रमाणे चालणारा आपला वाघ सागर भैया बेग, जे स्वतःच्या जीवाचं काही न बघता आपल्या आया बहिणींसाठी लढताय, आपल्या गाया वाचाव्यात, कत्तलखान्यापासून जाण्यापासून गाया वाचाव्या ह्यासाठी लढताय. मग हिंदूंनो, आपल्याला तर त्यांना पाठिंबा दिलाच पाहिजे. कुख्यात गुन्हेगार नव्हे तर विख्यात हिंदुत्ववादी मावळा म्हणजे सागर भैया बेग.
याप्रसंगी शंकरराव जाधव, विनोद म्हसे, आप्पासाहेब जाधव, कल्याण जाधव, पप्पू भाऊ जासूद हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने हिंदू संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.